नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, पीक विम्याबाबतची मोठी अपडेट ही समोर येत आहेत. महाराष्ट्र शासनाने शेतकऱ्यांना एक रुपयात pik vima हा देत असून आता या पीक विम्याची मोठी अपडेटची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. मित्रांनो, पीक विमा योजनेसाठी फक्त नोंदणी करण्यासाठी आता तीनच दिवस हे शिल्लक आहे. शेतकरी बांधवांना पीक विमा नोंदणीचे आवाहन हे करण्यात येत आहे. पंधरा जुलै नंतर पीक विमा योजनेत सहभागी होता येणार नाही. त्यामुळे नाशिक तालुक्यातील सर्व व महाराष्ट्रातील सर्व शेतकरी बांधवांना विनंती करण्यात येते की प्रधानमंत्री पीक विमा योजना अंतर्गत विमा भरण्याची अंतिम मुदत ही पंधरा जुलै दोन हजार चोवीस असून सर्व शेतकरी बांधवांनी नोंदणी करावी. शेवटचे तीन दिवस शिल्लक असल्याने लवकरात लवकर अर्ज भरावे असे आवाहन करण्यात आलेले आहे. या योजनेत खरीप हंगामातील सोयाबीन, भात, मूग, उडीद, मका या पिकांची नोंदणी म्हणजेच क्रॉप इन्शुरन्स करून घेण्यात यावा अशी माहिती ही कृषी विभाग यांनी दिलेली आहे. केवळ एक रुपया भरून योजनेत नोंदणी करता येणार आहे. या खरीप हंगामातील प्रतिकूल परिस्थितीत उत्पादनात येणारी घट, स्थानिक नैसर्गिक आपत्ती, काढणी पश्चात नुकसान या बाबीपासून विकास विमा संरक्षण मिळणार आहे. विमा हा सी एस सी म्हणजे सेतू केंद्रावर भरायचा असून एक रुपया व्यतिरिक्त अधिक रकमेची मागणी सी एस सी सेंटरवाल्यांनी करू नये, तशी केल्यास त्यांच्यावरती कारवाई ही शासनातर्फे केली जाणार आहे. अशी जर कोणी घेत असेल तर याची तक्रार आपण कृषी विभाग यांना करू शकतात. एक रुपयात pik vima म्हणजेच प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत पीक निहाय प्रति हेक्टर रक्कम ही एकोणपन्नास हजार पाचशे, भात प्रति हेक्टर ही एकोणपन्नास हजार पाचशे, भुईमुंग प्रति हेक्टर बेचाळीस हजार नऊशे एकाहत्तर, सोयाबीन प्रति हेक्टर पस्तीस हजार पाचशे अठ्ठ्याण्णव एवढी रक्कम ही संरक्षित करण्यात आलेली आहे. तरी शेवटच्या दिवसामध्ये योजनेच्या पोर्टलवर तांत्रिक अडचणी येण्याची शक्यता आहे. तरी कृपया सर्व बांधवांनी, शेतकऱ्यांनी पंधरा जुलै दोन हजार चोवीसच्या आतच pik vima भरावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात येत आहे. शेवटचे तीन दिवस या हंगामातील पीक विमा अर्ज करण्यासाठी पंधरा जुलै ही अंतिम मुदत आहे. महाराष्ट्रातील उर्वरित शेतकऱ्यांनी आपल्या पिकाचा विमा तातडीने उतरून घ्यावा असे आवाहन कृषी विभागामार्फत करण्यात आलेले आहे.
सामायिक सुविधा केंद्राच्या सी एस सी सेंटरच्या माध्यमातून पीक अर्ज हे भरले जात असून अर्ज भरताना शेतकऱ्यांना प्रति अर्ज एक रुपयाप्रमाणे शुल्क देणे हे अपेक्षित आहे. यासाठी शेतकऱ्यांना स्वतःचा सात बारा आठ उतारा व इतर कागदपत्रे बरोबर घेऊन जाणे अपेक्षित आहे, असे तालुका कृषी अधिकारी यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, आपण अजून जर आपल्या pik vima नोंदवला नसेल शेतकरी बांधवांनी तो लवकरात लवकर नोंदवून घ्यावा, कारण की आपल्याला सारखं जेव्हा आपल्यावरती नैसर्गिक आपत्ती येते, पिकांचं नुकसान होतं, तर याच पीक विमाच्या माध्यमातून आपल्याला शासन ही भरपाई देत असेल. तर त्यामुळे ज्या शेतक-, शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत pik vima हा भरला नसेल त्यांनी तो लवकरात लवकर भरून घ्यावा. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.